नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एक पॅच तयार करणार आहोत. थोडे दिवस आपण वेगवेगळ्या प्रकारचे पॅच तयार करून एक एक पॅटर्न मी दाखवणार आहे आणि प्रत्येक पॅटर्न करताना त्या प्रकारचे किती पॅच तयार करायचे आणि त्याच्यापासून आपण काय बनवणार आहोत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी पांढरा कलरचा पॅच दाखवणार आहे. आता जी डिझाईन दाखवणार आहे त्याचे 3 पॅच तयार करायचे आहे आणि त्या व्यतिरिक्त दुसरे 2 पॅटर्न तयार करायचे आहेत त्याची डिझाईन थोडीफार वेगळी असेल, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आता मी पांढऱ्या रंगाचा पॅच तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्या पॅचपासून आपण एक छोटंसं jacket किंवा कमेंट आली की लोकरीपासून ब्लाऊज वयस्कर लोकांसाठी तसाही आपण तयार करू शकतो किंवा ह्याचा वापर तुम्ही एखाद्या कॉलेजच्या मुलींना किंवा एज वाईज, तुमच्या एज वाईज तुम्ही ह्याचा वापर करू शकता. कॉलेजच्या मुली हे jacket म्हणून घालू शकतात आणि वयस्कर ज्या एजेड लेडीज आहेत त्या ब्लाऊज म्हणूनही घालू शकतात. ओके, अशा प्रकारचा हा पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. आज एक छोटंसं पॅटर्न दाखवते आणि त्या पॅटर्नपासून कसा jacket किंवा ब्लाऊज तयार करता येईल हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, पहिल्यांदा मॅजिक राऊंड घ्यायचा आहे. मी प्रत्येक वेळी jacket वगैरे विणताना ही मोठ्या साईजची सुई घेते. ठीक आहे, 1 2 3, 3 साखळ्या म्हणजे आपला एक खांब, त्या व्यतिरिक्त अजून 2 खांब, 1 2. ठीक आहे, आता एक साखळी, पुन्हा 3 खांब, 3 3 3 खांबाचे असे 5 चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. 2 आणि हा तिसरा. रंग कोणताही तुम्ही वापरू शकता. एक साखळी घेतली, 3 खांबानंतर पुन्हा 3 खांब, असे 5 3 3 खांबाचे चौकोन आपण तयार करून घेऊया. ठीक आहे, इथे 5 पॅच तयार केले 3-3 खांबाचे. एक साखळी घेतली आणि हा धागा ओढून घेतला. ठीक आहे. आणि आता ज्या 3 साखळ्या विणल्या होत्या त्याच्या पहिल्या साखळीत मुका खांब, परत 3 साखळ्या, सॉरी 3 मुके खांब. हा जो धागा आहे एक साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला आणायचा आहे. ठीक आहे. पुन्हा 3 साखळ्या, 3 आणि पुन्हा 3 साखळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त अजून 2 खांब, एक साखळी, पुन्हा 3 खांब, 2 आणि 3. पुन्हा पुढच्या गॅपमध्ये सेम 3 खांब, एक साखळी, 3 खांब, असे प्रत्येक एक एक साखळीचा जो गॅप आहे तिथे आपण विणणार आहोत. ठीक आहे. हा राऊंड अशा पद्धतीने पूर्ण करून घेऊया. ते पूर्ण झालं. पुन्हा 3 साखळ्या घेतलेल्या त्या पहिल्या साखळीत मुका खांब करून हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. आता हा धागा या मधल्या गॅपमध्ये आणायचा आहे. पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3 आणि पुन्हा तिथेच 2 खांब. 3 साखळ्या म्हणजे एक खांब, एक साखळी, पुन्हा 3 खांब. ठीक आहे. पुन्हा एक साखळी, हा जो तिसरा खांब आहे त्याच्यावरती एक खांब विणायचा आहे. ओके. पुन्हा एक साखळी, हा जो दुसरा राऊंड तयार होणार त्याचा पहिला जो खांब आहे त्यावर दुसरा खांब, पुन्हा एक साखळी, हा जो मधला पॅच आहे तिथे पुन्हा 6 खांब. असं प्रत्येक वेळी आपल्याला वाढवत जायचं आहे. 2 साखळी, पुन्हा 3 खांब.
3, पुन्हा एक साखळी, हा जो तिसरा खांब आहे त्यावर खांब, पुन्हा एक साखळी, असा खांब आहे. खूप सोपा आहे पॅटर्न हा. अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करूया. हा राऊंड इथे पूर्ण झाला. पुन्हा हा धागा मध्ये आणायचा, 3 साखळ्या, सेम त्याच पद्धतीने 3 खांब एक साखळी, असे 3 खांब, असे 6 खांब या राऊंडमध्ये विणायचे आहेत. पुन्हा एक साखळी, या 3 राऊंडमधल्या शेवटच्या खांबावर खांब. आता प्रत्येक खांबावर एक एक खांब विणायचा आणि खांबांच्या मध्ये एक एक साखळी विणायची. हा जो सुरुवातीचा खांब आहे त्यावर पुन्हा एक खांब, पुन्हा एक साखळी, जो मधला गॅप आहे तिथे 6 खांब, 3 खांब एक साखळी, 3 खांब, असे टोटल 6 खांब विणायचे. हे अशा पद्धतीने प्रत्येक राऊंड आपल्याला वाढवत वाढवत जायचं आहे. हे जे कोपऱ्यातले 6-6 खांब आपण विणलेले आहेत त्यात प्रत्येक राऊंडमध्ये शेवटचा आणि इथे सुरुवातीचा त्या खांबावर एक एक खांब वाढत जाणार, त्या पद्धतीने हा आकार वाढत जाणार. तुम्हाला जेवढा मापाचा जॅकेट किंवा ब्लाऊज विणायचा आहे त्याच मापाचा आपल्याला हा पॅच विणता येतो. ह्याचा प्लस पॉईंट तोच आहे की तुम्हाला ज्या मापाचा विणायचा आहे त्यात काय साखळी किंवा खांब लाईन याच्या काही लिमिट्स नाही आहेत. तुम्हाला ज्या मापाचा विणायचा आहे त्या मापाचं तुम्ही हे विणू शकता. ठीक आहे, आता आपण एक 3 ते 4 लाईन विणून मी तुम्हाला दाखवते. हा असा पॅटर्न तयार झालेला आहे. असे आपल्याला 3 पॅटर्न तयार करायचे आहेत आणि ह्याच्यातच ॲडिशनल डिझाईन वेगळ्या प्रकारचे तसे 2 पॅटर्न तयार करायचे आहेत. असे आता 3 तयार करून घेऊया आणि जॅकेट कसं तयार करायचं आहे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. 2 व्हिडिओमध्ये गॅप पडतो आहे मान्य मला, पण काहीतरी चांगलं आणि बघितल्यावर करू वाटेल असा पॅटर्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो, त्यामुळे हा वेळ जातो आहे, त्यामुळे सॉरी.
ही डिझाईनही तुम्हाला खूप आवडेल. ही सुरुवात आहे आणि हे ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी नक्कीच तुम्हाला हा पॅटर्न नक्की आवडेल. ठीक आहे. ही कमेंट होती की ब्लाऊजची डिझाईन हवी म्हणून. ह्याचा वापर आपण वयस्कर बायकांसाठी ब्लाऊजसाठीही होऊ शकतो आणि तरुण पिढीसाठी जॅकेटसुद्धा वापरू शकतो. ठीक आहे. हे दोन्ही पॅटर्न एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, त्यामुळे नक्की आवडेल ही आणि नक्की बघा ही व्हिडिओ. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. पुन्हा भेटूया, बाय.